नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये ना मी ब्रह्मांडाचे बारा नियम तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता बाराशे नियम शेअर करायचा म्हणजे थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. सो मी आशा करते की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल. तर आता आपल्याला काही नियम तर माहिती आहेत युनिव्हर्सचे. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे लॉ ऑफ ग्रॅव्हिटी असेल, गुरुत्वाकर्षणाचा नियम, तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना शाळेत शिकवलेला आहे. आणि तो कसा काम करतो वगैरे माहिती नसलं तरी हे आपल्याला खात्री आहे की मी आता इकडनं असं पेन सोडलं तर ते खालीच येऊन पडणार आहे. सो म्हणजे ते पड खाली पडल्यावर आपल्याला काही वाईट वाटत नाही किंवा आपण असा विचार करत नाही की हे कसं झालं, कारण आपल्याला खात्री आहे की हा नियम आहे आणि हा कायम काम करतो. पण असेच ना इतर ब्रह्मांडाचे युनिव्हर्सचे अजून इतर नियम पण आहेत जे आपल्याला माहिती नसतात की जे आयुष्यावर आपल्या प्रभाव टाकतात. सो आज म्हणून या व्हिडिओमध्ये असे बारा नियम मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काही तुम्हाला माहिती असतील, काही नवीन असतील, बघा कसं वाटतंय ते. काही आपण चॅनलवर ऑलरेडी डिस्कस पण केलेले आहेत. सो बघूया आता पहिला नियम काय. तर पहिला नियम आहे लॉ ऑफ डिव्हाइन वननेस ज्याला म्हणतात. तो म्हणजे की दैवी एकतेचा हा नियम आहे. आता ह्या नियमाचा अर्थ काय की डिव्हाइन वननेस म्हणजे काय की आपण सगळे एकमेकांशी जोडले गेलेलो आहोत. सो आता हे बघा तुम्ही की आपण जे E to E square एक्सपे बुकमधले जे प्रयोग केलेले आहेत त्याच्यामध्ये पण एकदा आपण हा असा घेतलेला आहे की आपण एकमेकांशी कसे जोडले गेलेलो आहोत, म्हणून त्याचा एक प्रयोग होता. म्हणजे बरेच हे आता जो मी जे शेअर करणार आहे ना नियम, त्यातलं तुम्हाला लक्षात येईल की कुठले कुठले आपण ह्याच्यावरनं प्रयोग केलेले आहेत. सो हे सगळं एकमेकांशी आपण जोडले गेल्यामुळे काय होतं की आपल्या विचारांचा, आपल्या भावनांचा सगळ्यांवर परिणाम होऊ शकतो. आता होपोनोपोनोची जी प्रॅक्टिस आहे ती याच ह्याच्यावर साधारण आधारित आहे. बघा की आपण इतरांना जरी बरं करायचं असलं, काही करायचं असलं इतरांसाठी, तरी आपण ते स्वतःवर का करतो, का तर आपण जोडले गेलेलो आहोत. सो म्हणून हे फार महत्वाचं आहे. किंवा ह्याचा उपयोग कसा होतो की आपल्याला एखादी गोष्ट, असं म्हणतात की आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती आधी तुम्ही ती दुसऱ्याला द्या. म्हणजे तुम्हाला प्रेम हवं असेल तर तुम्ही आधी प्रेम द्यायला पाहिजे, म्हणजे ते फिरून तुमच्याकडे परत येतं इतर, कारण सगळं एकमेकाशी जोडलं गेलेलं आहे. सो काहीही वाया जात नाही. तुम्ही इतरांची कुणाची तरी मदत करा, तुम-, तुम्ही इतर कुणाला तरी मोटिवेट करा, तर ते कुठल्या मार्गाने येईल माहिती नाही, पण ते नक्की तुमच्यापर्यंत परत येतं, कारण आपण हे सगळं एकमेकांशी जोडले गेलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या विचार आणि भावनांचा खूप प्रभाव पडतो, सगळ्या गोष्टींवर पडतो. आणि हे असं म्हणजे जेव्हा आपण असा विचार करतो ना तेव्हा खूप छान वाटतं, कारण असं वाटतं की आपण काहीतरी करू शकतो, कुणासाठी तरी काहीतरी करू शकतो, जगासाठी काहीतरी करू शकतो. सो हा पहिला नियम झाला डिव्हाइन वननेसचा.
आणि आता दुसरा नियम बघूया. दुसरा नियम आहे की Law of Vibration, कंपनाचा नियम. आता ह्याचं मुख्य हे काय आहे की ह्या ह्याच्यातल्या ज्या म्हणजे सजीव निर्जीव सगळ्या गोष्टी व्हायब्रेट होत असतात, सगळ्यांना आपली एक वेगळी फ्रिक्वेन्सी असते. सो वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीवर प्रत्येक गोष्ट व्हायब्रेट होत असते. काहीही यातलं दिसत असली ती गोष्ट, आता टेबल खुर्ची ही गोष्ट काही असं आपल्याला वाटतं की ही काय म्हणजे ह्याच्यात काही जीव नाहीये, तसं नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये आतले ॲटम्स आपण म्हणतोच व्हायब्रेट होत असतात, आपल्याला डोळ्याला दिसतात किंवा नाही दिसत, पण सगळं जग हे मोशनमध्ये असतं. आणि हा लॉ ऑफ व्हायब्रेशनवर एक डिटेल व्हिडिओ केलेला आहे, तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि ह्याच्यामध्ये देते, पिन करते, म्हणजे तिथे आता इथे परत तो डिस्कस करायला नको, ह्या फक्त जाणून घ्या की काय आहे तो लॉ ऑफ व्हायब्रेशन. आता त्याच्यानंतरचा जो तिसरा नियम आहे तो आहे law of attraction. Law of attraction म्हणजे काय की लाईक अट्रॅक्ट्स लाईक. आता हा नियम सिक्रेट बुक नंतर आलेला नाहीये, हा नियम आधीपासूनच आहे. सिक्रेटने त्याला एक वेगळी प्रसिद्धी आणून दिली असं म्हणूया, किंवा सगळ्यांना त्याची माहिती करून दिलेली आहे. तर आता लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये कसं काय म्हणतो आपण की आपण जिथे ज्या फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट होतो ते त्या गोष्टी आपण आकर्षित करतो. आणि बघा की लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या आधी म्हणून लॉ ऑफ व्हायब्रेशन समजून घेणं जास्त गरजेचं आहे की आपण कुठे व्हायब्रेट होतोय ह्याच्यावर आपण काय आकर्षित करणार हे अवलंबून आहे. सो लॉ ऑफ अट्रॅक्शनवर तर चॅनलवर खूप गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्याच्या सगळी बेसिक थिअरी केलेली आहे, त्याचे सगळे टेक्निक सगळं शेअर केलेलं आहे, प्लेलिस्ट केलेल्या आहेत वेगवेगळ्या, त्याही मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि ह्याच्यामध्ये देते, म्हणजे तुम्हाला कोणालाही अजून बघायचं राहील, कारण बहुतेकांनी बघितलेले आहे चॅनलवर सगळे व्हिडिओज, तर राहिले असले तर नवीन जॉईन झाला असेल चॅनलमध्ये तर तुम्ही ते लॉ ऑफ अट्रॅक्शनचं सगळं जाऊन बघू शकता. आता त्याच्यानंतरचा जो चौथा नियम आहे ब्रह्मांडाचा तो आहे लॉ ऑफ इन्स्पायर्ड ॲक्शन. आता बघा की व्हायब्रेशन समजणं महत्वाचं आहे, लॉ ऑफ व्हायब्रेशन, त्याच्यानंतर अट्रॅक्शन आणि त्याच्यानंतर हा अत्यंत महत्वाचा नियम आहे आपल्याला काही मॅनिफेस्ट करायचा असेल तर. कारण काय होतं की नुसतं विजन बोर्ड करा, तुम्ही कुठलंही टेक्निक करा, तेवढं करून म्हणजे फरक पडणार नाहीये अनलेस आपण तुम्हाला जे स्वप्न आहे, तुमचं जे ध्येय आहे त्याच्यासाठी काहीतरी कृती करतो. सो जेव्हा इन्स्पिरेशन येतं, जेव्हा आतनं प्रेरणा येते, तेव्हा त्याच्यावर आपण काहीतरी कृती करणं गरजेचं आहे. सो इन्स्पायर्ड ॲक्शन म्हणजे काय की प्रेरित कृतीचा कायदा आहे हा. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला नुसतंच विजन बोर्ड वगैरे केलं जातं, व्हिज्युलाइज केलं जातं, पण त्याच्यासाठी लागणारी जी कृती आहे ती केली जात नाही, किंवा कधी कधी सुरुवातच केली जात नाही, कधी कधी ओव्हर थिंकिंग होतं किंवा भीतीने काही पावलंच उचलली जात नाहीत असं. सो काय किंवा कधी कधी तर बऱ्याच गोष्टीचं नुसतं प्लॅनिंगच होतं, म्हणजे तो पहिली पहिलं पाऊलच आपण त्या स्वप्नासाठी टाकत नाही. तर आता कुठलंही तुमचं स्वप्न असेल, अगदी सोपं उदाहरण म्हटलं तर आपण एखाद्या गोष्टीसाठी आपण परीक्षेला बसणार असो, ऍडमिशन हवी असेल तर कितीही आपण विजन बोर्डवर लावलं, किती टक्के पडले, पहिलं यायला पाहिजे, काही असेल तसं, पण त्यासाठी मग अभ्यास करणं ही जी महत्वाची कृती आहे ती फार गरजेची आहे. त्याशिवाय काहीच होणार नाहीये. बिझनेस असेल तर बिझनेस संबंधी काय पावलं उचलायची, कंपनी रजिस्टर करण्यापासून ते काय करायचं ह्याचा विचार करायचा, ही सगळ्या ज्या ऍक्शन आहेत ते अत्यंत घेणं गरजेचं आहे. सो बऱ्याच वेळेला नुसतं लोक Law of attraction म्हणजे टेक्निक करत बसतात किंवा म्हणजे सिक्रेट वाचतात कितीतरी वेळा, पण त्यातनं कृती केली नाही तर पुढे काही होणार नाही मॅनिफेस्टेशनच्या दृष्टीनं. सो हे फार गरजेचं आहे, लॉ ऑफ इन्स्पायर्ड ऍक्शन. आता पाचवा जो लॉ आहे तो आहे laws of cause and effect, किंवा आता हा सगळ्यांना आपल्याला कर्माचा सिद्धांत म्हणून माहिती आहे. तर तुम्ही जे काही बाहेर देताय त्याचाच रिटर्न तुम्हाला परत येणार आहे. सो हे आपल्याला लहानपणापासून आपण ऐकलेलं आहे, हे हा एक आपल्याला सगळ्यांना माहिती असतो की जे आपण आपण पेरतो तेच उगवणार आहे. सो आपल्याला हा विचार करायला लागतो की आपण नक्की काय पेरतो आहे, म्हणजे जे उगवायला हवंय तेच आपण आता पेरतो आहे का नाही सगळ्या दृष्टीनं. त्यामुळे म्हणजे एक गोष्ट पेरताय आणि अपेक्षा दुसऱ्याची असली तर आपल्या नेहमी अपेक्षा भंगच होणार आहे. सो हा एक जो हे आहे आपल्याला तेच घालायला पाहिजे, तेच लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे आपण काय पेरतो आहे म्हणजे आपण विचारांनी, कृतीनी आणि भावनेनी सगळी सगळ्या दृष्टीने आपण पेरतो, नुसतेच कृतीतनं पेरतो असं नाही. बऱ्या आपण आता बऱ्याच एक प्रयोगात सुद्धा बघितलेलं आहे बघा की विचारांचा सुद्धा किती फरक पडतो, दुसऱ्यावर किती प्रभाव होतो. सो नुसतंच आपण म्हणजे कृतीतून काही चांगलं असं नाही, आपल्या विचारांपासून सुरुवात करायला पाहिजे. एखाद्या गोष्टीबद्दलचा चांगला विचार करणे, व्यक्तीबद्दल, परिस्थितीबद्दल, सगळ्याबद्दल असेल, विचारांनी सुरुवात करायला लागते, भावनेनी सुरुवात करायला लागते, त्या देखील तितक्याच चांगल्या आणि सकारात्मक असाव्या लागतात जर का आपल्याला तसंच फळ हवं असेल तर. सो हा झाला पाचवा नियम, Law of karma किंवा law of cause and effect. आता सहावा जो आहे तो आहे लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन किंवा भरपाईचा कायदा. आता लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन काय म्हणतं की तुम्ही जसं तुमचं जे देता, तुम्ही जे जगाला देता आहे त्याच्या ह्याच्या अनुषंगानेच तुम्हाला तुम्हाला परत तुमची भरपाई होणार आहे. सो आता ह्याचा असं बघा की आपण जे काही आपण आपली सेवा असेल, आपण जे काही करतो आहे ते ते त्याची कशावर अवलंबून आहे, तर आपण काय चांगलं करतो आहे, आपण काय चांगलं करू शकतो, म्हणजे आपल्यात काय स्किल आहे, आपण किती जास्तीत जास्त चांगलं एक देऊ शकतो आणि त्याची इतरांना किती गरज आहे. म्हणजे एखादा बिझनेस करताना आपण हाच पहिला विचार करतो ना की आपण आपल्याला जे करायचंय ते इतरांना त्याची गरज आहे का, ते आपण चांगलं करू शकतो का. आणि तिसरी गोष्ट आहे की ती अशी गोष्ट आहे का की जी फक्त आपणच करू शकतो का, असं आहे की कोणीही करू शकतं. सो ह्या सगळ्या गोष्टींवरनं आपल्याला काय परतावा मिळणार आहे ते ठरतं, बरोबर आहे. काही कॉम्पन्सेट आपल्याला नोकरीमध्ये असेल, तुमचं स्किल तुम्ही त्याची कंपनीला किती गरज आहे आणि हे तुम तुम्ही किती इरिप्लेसेबल आहात ह्याच्यावर तुमचं सगळं कॉम्पेन्सेशन, तुम्हाला किती पगार मिळतो हे ठरतं. बिझनेसमध्ये तसंच असतं. सो प्रत्येक ठिकाणी हे असं आहे. सो आपल्याला काय करायला पाहिजे की आपलं स्किल वाढवायला पाहिजे. सो असं नाही की आपलं नुसतंच गोल आपण केलेलं आहे, स्वप्न बघतो आहे, प्रमोशन व्हायचं आहे, त्याप्रमाणे आपण ते केलं, आपण ते आपलं त्याचा स्किल सेट आपला सुधारला आहे का, आपण ते न्यू you झालो आहे का, हेही बघणं तितकंच गरजेचं आहे. सो हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की मला हे पाहिजे आहे, पण त्या दृष्टीनं म्हणजे एखादी पोझिशन जर का तुम्हाला हवी असेल कंपनीत वगैरे, तर त्या दृष्टीनं तुम्ही तसं काम करू शकताय का, की तुमचं तेवढं आउटपुट तुम्ही देऊ शकताय का, ते आधी तुम्हाला चेक करायला पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये बघा की एक गोष्ट आहे की आपण म्हटलं की म्हणजे तुम्ही किती लोक तुम्हाला रिप्लेस करू शकतात, म्हणजे तुम्ही काही तुमच्यामध्ये काही असा युनिक टॅलेंट आहे का की तुम्ही काही वेगळं करू शकता. तर ह्याच्यामध्ये ना आपण सगळेजण युनिक असतो, बरोबर आहे. आपण सगळे एकच आहे या जगात, आपल्यासारखी एकच व्यक्ती असते आपण. मग आपण जितके आपल्यासारखे राहू, आपल्यातला बेस्ट व्हर्जन, आपल्यातलं बेस्ट जे काही द्यायचा प्रयत्न करू, तितकं तितकं आपण इरिप्लेसेबल किंवा युनिक होत म्हणजे होत जाऊ, कारण आपल्यासारखं दुसरं कोणी नाही. कारण बऱ्याच वेळेला हल्ली होतं ना, सगळेजण कॉपी करायचा प्रयत्न करतात, म्हणजे दुसरी एखादी व्यक्तीसारखं दिसण्यापासून ते बोलणे वागणे सगळं त्या व्यक्तीचं आपल्याला पटत असू दे नसू दे, आपल्याला चांगलं दिसत असू दे नसू दे, सगळं त्या व्यक्तीसारखं व्हायचं आहे म्हणजे यश मिळेल वगैरे, असं बऱ्याच हल्ली खूप गोष्टी डोक्यात असतात लोकांच्या, स्पेशली तरुण पिढीचा. म्हणून असं म्हणतो की बऱ्याच वेळेला सगळे सारखेच दिसायला लागलेले आहेत. सो आपलं जे आतलं युनिक जितकं आपण व्हायचा जितकं आपल्या स्ट्रेंथ्स असतील, आपले जे प्लस पॉईंट आहेत, आपल्यामध्ये जे गुण आहेत, त्यांना जितकं आपण जास्त चांगलं हे करू शकू, वाढवू शकू त्या गोष्टी, तितकं आपण आपली किंमत वाढवतो, कारण तितकं आपण दुसऱ्यासारखे नाही होत. कारण बऱ्याच वेळेला अगदी म्हणजे मुलं हे शोधताना म्हणजे कुठलं करिअर करायचं, आता दहावी बारावीचे रिझल्ट झालेले आहेत तसं, आणि किंवा तर बिझनेस करायचा, तर सगळे असा विचार करतात की नाही इथे पॅकेज असं मिळतं, म्हणजे आपण आपले टॅलेंट त्याला मॅच होत आहेत का नाही त्या त्या गोष्टीसाठी जे काही लागणार आहे त्याचा विचार न करता पॅकेज किंवा ह्या गोष्टींवरच भर दिला जातो. सो म्हणून हे फार महत्वाचं आहे की कॉम्पेन्सेशन आपल्याला तेव्हा चांगलं मिळणार आहे जेव्हा आपण काहीतरी इंडिव्हिज्युअल आपल्यातलं दाखवू शकू, आपल्यातलं बेस्ट आपण बाहेर काढू शकू.
सो हा एक इंटरेस्टिंग नियम आहे. आता सातवा नियम बघूया. तर सातवा नियम आहे की law of perpetual transmutation of energy. म्हणजे काय आहे की, अ, ऊर्जे म्हणजे आता रफली मराठीमध्ये ट्रान्सलेट केलं तर ऊर्जेच्या, अ, ऊर्जेचा शाश्वत परिवर्तनाचा कायदा. तर ह्याचा अर्थ असा आहे की सगळ्या गोष्टी सारख्या मोशनमध्ये असतात, म्हणजे सगळ्या गोष्टी सारख्या, अ, हलत असतात, सारखं व्हायब्रेट होत असतात. तर त्यामुळे काय होतं की असं नाहीये की आत्ताची परिस्थिती आहे, आत्ताचे व्हायब्रेशन आहे ते कायम राहणार आहे. सो ह्याचा असा विचार करायचा की आपण हे आपलं व्हायब्रेशन, आपली परिस्थिती हे सगळं बदलू शकतो. तर, अ, अ, आप-, असं हे म्हणतात की आता इन्फायनाईट पोटेन्शियल म्हणजे दीप-, डॉ-, दीपक चोपडा नेहमी म्हणतात की सगळं इन्फायनाईट पोटेन्शियल आहे सगळीकडे, आपण त्याच्यामध्ये टॅप करायचं आहे, आपण त्याच्याशी कनेक्ट व्हायचं आहे. शक्यता तर सगळ्या आहेत, आपल्याला त्याच्याशी मॅच करता आलं पाहिजे. सो म्हणून आत्ता जी परिस्थिती आहे तीच राहील असं नाहीये, अ, आपण त्याच्यामध्ये बदल घडवू शकतो. आता साधं बघा की आपण, अ, आपली नकारात्मक आता परिस्थिती असेल, आपलं, अ, मान, म-, म्हणजे मनात नकारात्मकता असेल, तर आपण साधं एखाद्या हाय एनर्जीवाल्या व्यक्तीशी, हाय फ्रिक्वेन्सी सकारात्मक व्यक्तीबरोबर जोडले गेलो, त्याच्याकडनं आपण त्याच्याबरोबर त्याच्या सहवासात आलो तरीही आपल्या व्हायब्रेशनमध्ये फरक पडतो. सो असं नाहीये की आपण आता खाली आहे तर आपण प्रयत्नांनी आपलं ते व्हायब्रेशन वाढवू शकतो. सो दुसऱ्या चांगल्या, अ, पॉझिटिव्ह गोष्टींचा या आपल्या नकारात्मक किंवा लो व्हायब्रेशनवर, अ, प्रभाव पडतो. सो म्हणून ह्याचं कधी निराश व्हायचा नाही. चांगल्यातल्या जास्तीत जास्त चांगल्या, अ, अ, व्हायब्रेशनवाल्या माणसांशी, परिस्थितीशी, जागेंशी आपण कनेक्ट व्हायचा प्रयत्न करायचा आणि आप-, म्हणजे आपल्या नकळत आपल्या, अ, आपली एनर्जी बदलायला लागते. सो म्हणून, अ, हे आहे की कधीही असं, असा विचार करायचा की मला नाही वाटत आहे आत्ता चांगलं, तर मी कसं ते वाढवू शकतो, कुणाच्या सहवासात, कुणा काही वाचन असेल, काही चांगलं करून सकारात्मकता आपलीही बदलू शकतो आपण. सो असं काहीही परमनंट किंवा अगदी निश्चित नाही आहे. सो आपल्याकडे बराच कंट्रोल आहे या बाबतीमध्ये. तर आता हा झाला सातवा नियम. आठवा नियम बघूया. आठवा नियम आहे लॉ ऑफ रिलेटिव्हिटी किंवा, अ, सापेक्षतेचा नियम. तर आता साप म्हणजे कसं आहे की, अ, का-, जी काही आपली परिस्थिती आहे ना ती रिलेटिव्ह असते. म्हणजे असं नुसतीच आपलं आपण एखादी व्यक्ती, एखादी संधी, पर-, परिस्थिती, काही, अ, जे काही आयुष्यात आपल्या घडतं ना ते कशाची तरी आपण तुलना करून त्याची, त्याच्यावरनं त्याची हे ठरते. अ, सो असं कुठलीही, अ, आहे तशीच आहे नसते. आपला जेव्हा पर्स्पेक्टिव्ह बदलतो, आपल्या बघायचा दृष्टिकोनावर ती काय परिस्थिती आहे हे अवलंबून असतं. सो आता ते मध्ये एक शॉर्ट केलाय बघा, एक, अ, एक, अम, अ, ह्याचा, अ, शेतकरी आणि त्याच्या शे म्हणजे आजूबाजूला राहणारी लोक, ते काही झालं की म्हणतात अरे तुझ्या बाबतीत किती वाईट झाला, तो म्हणतो बघू, असं काहीतरी. तो एक शॉर्ट आहे, एक गोष्ट आहे ती फेमस. तर म्हणजे असं आहे ना की ती परिस्थिती म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसरं काहीतरी घडलं म्हणजे म्हणतात किती छान झालं तुझ्या बाबतीत असं. सो सारखं त्यांचं मतं बदलत असतात जसे परिस्थिती बदलते. सो हे असं आहे की प्रत्येक गोष्ट रिलेटिव्ह आहे, कशाला तरी ते हे आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण खूप आपले बाकीचे नातेवाईक श्रीमंत असतात, तर आपल्याला वाटतं की आपण खूप गरीब आहे. पण मग एखाद दिवशी आपण अशी अशी व्यक्ती बघितली की जे ज्याच्याकडे आपल्यापेक्षाही कमी गोष्टी आहेत किंवा आपल्यापेक्षाही परिस्थिती वाईट आहे, तर मग आपण त्या, त्या व्यक्तीच्या दृष्टीने आपण श्रीमंत असतो. किंवा ह्याचं खूप फेमस उदाहरण आहे हेलन केलर यांचं ते वाक्य आहे की मला शूज नाही पर्यंत शूज नाही म्हणून तोपर्यंत वाईट वाटलं जोपर्यंत मी एका पाय नसलेल्या व्यक्तीला बघितलं नाही. सो हे प्रत्येक गोष्ट अशी रिलेटिव्ह आहे. सो आपण जे ॲब्सोल्यूट गोष्टी म्हणतो की ही परिस्थिती हे माझ्याच बाबतीत वाईट होत आहे असं काही जे आपल्या मनात बसलेलं असतं तसं नाही आहे. आपण इतर जगाकडे बघितलं ना तर आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. आता त्याच्यानंतरचा जो नववा हे आहे तो म्हणजे law of polarity. Law of polarity काय आहे की प्रत्येक गोष्टीला ऑपोजिट गोष्ट आहे. म्हणजे प्रकाश आहे त्याच्या विरुद्ध अंधकार आहे. सूर्य म्हणजे आपण म्हणतो की उजेड आहे, प्रकाश आणि हे तर सांगितलं आता, गरीब आहे श्रीमंत आहे, म्हणजे तब्येतीचा आपण म्हणूया की धडधाकड आहे किंवा आजारी आहे. सो प्रत्येक गोष्टीमध्ये दोन टोकं आहेत. आणि इव्हन अब्राहम हिक्सला आपण तेवढं त्यांच्याबद्दल आपण केलेले आहेत व्हिडिओज, तर तेही म्हणतात की प्रत्येक गोष्टीचे दोन टोकं असतात, तुम्हाला काय हवंय आणि काय नको आहे. पण जेव्हा तुम्हाला काही नको आहे तुम्हाला दिसतं तेव्हाच तुम्हाला कळतं की तुम्हाला काय हवं आहे. सो बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यातली जी नकारात्मक परिस्थिती असते त्याच्यावरूनच आपल्या लक्षात येतं की हे मला नको आहे, म्हणजेच तेव्हा आपण त्याच्या ऑपोजिट पोलॅरिटीच्या ह्याला जायला लागतं की म्हणजे हे नको आहे म्हणजे हे हवं आहे. लोकांनी माझ्याशी वाईट वागतात ह्याचाच अर्थ काय आहे की मला लोकांनी माझ्याशी चांगलं वागलेलं हवं आहे. लोकांना मला पैसे कमी आहेत याचाच अर्थ मला अबंडन्स हवा आहे. सो प्रत्येक गोष्टीकडे अशा दृष्टीनं बघायचं आहे की आपण हे नकारात्मकता आहे तर सकारात्मकता आहे, आपल्याला काय पाहिजे हे जेव्हा आपल्याला नाही आहे त्याच्यावरनं कळतं, त्याच्यानंतर आपलं लक्ष मात्र त्या पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्टीकडे जायला पाहिजे, त्याच्यावर आपण फोकस ठेवायला पाहिजे. सो हे कायमच आपण आता म्हणतो सुख दुःख येत असतात, दोन्ही एकाच ह्याचे हे आहेत. तर तसं बघा की दुःख आहे म्हणूनच आपण सुख अप्रिशिएट करू शकतो. सो प्रत्येक गोष्ट एखादी परिस्थिती नाही आहे, चांगली नसते तेव्हाच आपल्याला ते चांगल्या गोष्टींचा कौतुक वाटतं किंवा ते त्याच्याबद्दल आपण कृतज्ञ असतो. सो म्हणून या दोन्ही गोष्टी असणं गरजेचं आहे.
आता त्याच्यानंतरचा दहावा जो आहे लॉ ऑफ करस्पॉन्डन्स. आता लॉ ऑफ करस्पॉन्डन्स हा आपण बऱ्या बहुतेकांनी यातला ऐकलेला असेल. असं म्हणतात की यत पिंडी तद ब्रह्मांडी. तर म्हणजे कसं की आपल्यामध्ये जे आहे, इंग्लिशमध्ये म्हणतात की मायक्रोकॉझममध्ये जे आहे ते माय तेच मॅक्रोकॉझममध्ये असतं. सो म्हणजे कसं की आपण जे आपल्या आत आहे, बाहेरचं हे जग जे दिसतं आहे ते त्याचंच प्रतिबिंब आहे. सो म्हणून आपल्याला जर का बाहेरचं काहीही जग बदलायचं असेल, परिस्थिती बदलायची असेल, आयुष्य बदलायचं असेल, तर आपल्याला आत आपल्या ह्याच्यामध्ये काम करायला लागतं. आतलं आपलं जे भावना, विचार, सगळं आतलं सबकॉन्शियस प्रोग्रॅमिंग आपण म्हणतो, माइंडसेट, मानसिकता, ह्या सगळ्या गोष्टींवर आपण म्हणून आत आपल्याला काम करायला लागतं. जसं जसं आतलं आपलं काम सुरू होईल आणि फरक दिसेल तसंच बाहेर ते रिफ्लेक्ट होतं किंवा बाहेर ते आरसा असल्यासारखं आहे, सो बाहेर ते दिसतं, प्रोजेक्ट होतं म्हणूया. सो हे म्हणून फार महत्त्वाचं आहे की लॉ ऑफ करस्पॉन्डन्स. आता त्याच्यानंतरचा जो अकरावा जो हे आहे तो आहे की लॉ ऑफ रिदम, म्हणजे एक ताल आणि एक लय आहे ब्रह्मांडातल्या प्रत्येक गोष्टीला. आणि हे आता आपण बघतोच ना, दिवस येतो, दिवसानंतर रात्र येते, परत दुसऱ्या दिवशी दिवस येतो, सीझन असतात आपले, सगळे ऋतू असतात, एकानंतर एक चक्र आहे ना, म्हणजे एकानंतर एक हे असतं. कुठेही असं नाहीये की एकाच लाईनमध्ये सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. सो बऱ्याच वेळेला मॅनिफेस्टेशन असेल, आयुष्यातल्या काही गोष्टींचे स्वप्न पूर्ण करताना आपण खूप अधीर होतो, आपण इम्पेशंट होतो की अरे मी एवढं केलं पण अजून का दिसत का नाहीये, का नाही काही फरक दिसत आहे. तेव्हा आपल्याला ह्या लॉचा उपयोग होतो की हे जी एक सायकल आहे ती सायकल पूर्ण व्हायला लागते. तो म्हणून म्हणजे आता आपण एखादं बीज शेतकऱ्यांनी हे केलं तर त्याला मग पाणी घालायला लागतं, हे करायला लागतं, आणि जेव्हा त्याची कापणीची वेळ येते तेव्हाच ते आपण त्याची त्यातनं धान्य येऊ शकतं. तर असं नाही की आज आपण बी घातलंय आणि उद्या आपल्याला त्याच्यातनं हे येणार आहे, धान्य येणार आहे. सो म्हणून हे लक्षात घेणं गरजेचं असतं की हे सगळी एक सायकल आहे. सगळ्या आयुष्यातले पण वेगवेगळे ऋतू असतात बघा, की कधी आपण आपले एनर्जी हे करतो, म्हणजे आपण म्हणजे हे म्हणतो ना की काही गोष्टी आपल्या प्लॅनिंगच्या असतात, मग काही असतात की आपण त्या एक्झिक्यूट करतो, मग त्याचे रिझल्ट दिसायला एक वेगळा ऋतू असतो असं. सो असं आयुष्यातले पण वेगवेगळ्या टप्पे असतात आणि ते चालू असतं ते चक्र. सो म्हणून ह्याला एक रिदम आहे. सो कधी निराश व्हायचं नाही. पुढचा आपण पुढचा आता यातनं म्हणजे आपण म्हणतो की रात्र संपली की दिवस उगवणारच आहे. सो असं असा हे आशा ठेवायला गरजेचं असतं. आणि बाराव्या जो नियम आहे तो लॉ ऑफ जेंडर. आता लॉ ऑफ जेंडर सुद्धा आपल्याकडे प्राचीन काळापासून हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ते म्हणजे की आपल्या ह्याच्यामध्ये दोन्ही प्रकारच्या एनर्जी असतात, मॅस्क्युलिन आणि फेमिनिन. आपण त्याला शिवशक्ती आपण म्हणतोच म्हणजे. सो म्हणून असं आहे की ह्या दोन्ही ज्या ऊर्जा आहेत त्यांचा आपल्यामध्ये बॅलन्स असायची गरज आहे. मग तुम्ही स्त्री असाल पुरुष असाल तरी ह्या दोन्ही तुमच्यामध्ये असतात. तर शिव आपण म्हणतो की आपला कॉन्शियसनेस आहे, आपला जो कॉन्फिडन्स आहे, काही करायचे हे आहे, ते शिवशक्ती, शिव एनर्जी असते म्हणजे मेल कॉन्शियसनेस. आणि फिमेल जे असतं ते ॲक्च्युली ते त्याचं ते ॲक्च्युली ती त्याची कृती करणे असेल, त्याच्यातनं आपली नवीन म्हणजे क्रिएटिव्हिटी असते, ही सगळी आपली फेमिनिन एनर्जी असते. ॲक्च्युली त्याच्यावरनं नवीन नवीन गोष्टी शोधणे, नवीन काम करणे, ह्या सगळ्या फेमिनिनच्या अंडर येतात. किंवा एक प्रवाहात वाहणे हे जे असतं परिस्थितीप्रमाणे, हे सगळं फेमिनिन एनर्जी च्या अंडर येतं. तर ह्या दोन्ही पुरुष एनर्जी आणि स्त्रियांची ह्या दोन्हीचं आपल्याला कॉम्बिनेशन आणि बॅलन्स असणं फार गरजेचं आहे. कुठलीही एक एनर्जी जास्त असून चालत नाही. आणि याचं आता काही उदाहरण बघा की आपल्या मॅस्क्युलिन एनर्जी किंवा हे असं म्हणा की तुम्ही टू do list वगैरे करता की आता काय करायचंय, कामाची यादी वगैरे केलेली आहे, ती एक एनर्जी असते. पण ॲक्च्युली ते कामाचं क्रिएटिव्हली ते कामाचं एक्झिक्युशन असेल, ते कामं पूर्ण करणे असेल, परिस्थितीप्रमाणे लवचिकता दाखवणे असेल, हे सगळं जे असतं ते शक्तीच्या ह्याच्या असतं. सो हे हा बॅलन्स आपल्यामध्ये नेहमी ठेवणं हे फार गरजेचं आहे, कुठल्याही एका एनर्जीला हावी न हो होऊ देता. सो हे झाले बारा आपले युनिव्हर्सचे नियम आहेत. कसं आहे ना की आपल्याला असं बऱ्याच वेळेला आयुष्यात वाटतं की हे का होतंय, का घडतंय, हे असे जेव्हा नियम थोडे कळायला लागतात ना आणि आपण त्याचा वापर करायला लागतो किंवा परिस्थितीकडे बघताना यातला कुठला नियम लागू होतोय त्या परिस्थितीला, हे जेव्हा आपल्याला कळायला लागतं तेव्हा आयुष्य थोडं सोपं होतं आपण आणि ते आपण जास्त छानरित्या जगू शकतो आनंदाने आणि आपल्याला यशस्वी व्हायला पण मदत होते. सो नकारात्मकता कमी होते हे जर का कळलं तर. सो मॅन्युअल असल्यासारखं आहे ना की कुठले कुठले नियम आहेत. आता जसं मी म्हणलं की गुरुत्वाकर्षणाचं झालं तर आपण काय असं म्हणत नाही की अरे का हे झालं वाईट, का हे असं व्हायलाच नको होतं, असं नाही म्हणत आपण. आपल्याला कळतं की का होतंय. तसंच जर का ह्या नियमाच्या अंडर ज्या गोष्टी येतात त्या आपल्या आयुष्यात घडल्या आणि आपल्याला कळलं की हा हे आता असं झालेलं आहे की मीच हे काहीतरी पेरलं होतं, त्याचं मला आता फळ मिळते आहे, हे असं जेव्हा कळायला लागतं तेव्हा आपण आपल्याकडनं चांगल्यातल्या चांगल्या कृती व्हायला लागतात आणि हे आयुष्य जास्त सुखकर होऊ शकतं. सो बघा, तुम्हाला आवडले तर लाईक करा. कुठला नियम तुम्हाला वेगळा वाटला, नवीन वाटला, माहिती नव्हता किंवा सगळेच माहिती होते तसंही सांगा. आवडला तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.